नमस्कार.
नमस्कार, माझे नाव हनुमंत भीमराव मदने, राहणार राटणी. हा माझा बटाटा आहे.
किती दिवस झाले?
41 दिवसाचा आहे.
41 दिवसात तुमची फुलकळी?
50% आहे.
40 ते 50% फुलकळी तुमची आलेली आहे.
हा.
बर, 41 दिवसात आणि काय ग्रोथ दाखवतोय?
आता तशी म्हटलं तर सगळ्यांच्या पेक्षा कसं आहे, फुटवा वाढ चांगली आहे.
हा, म्हणजे बटाटा पण लागला. 41 दिवसात बटाटा लागलाय.
बटाटा बी लागलाय, फुटवा बी जास्त आहे झाडांचा.
आणि ती काय म्हणते त्याला, आरा.
आरा जास्त आहे.
हा, आरा जास्त आहे आणि आराला पण असं ते बटाट्याचं हे दिसते फुल वगैरे.
फुल वगैरे दिसते.
बरोबर ना?
हम्म.
हा, त्याची बी संख्या चांगली आहे.
चांगले आहे.
म्हणजे 41 दिवसात दोन बटाटा प्लस 40% फुलकळी.
फुलकळी.
हा?
हो.
बर.
आणि अजून वाढ होणारच.
वाढ होणार आहे, आता ही सुरुवात आहे.
आता ही सुरुवात आहे पहिली.
हा? म्हणजे तुम्ही आता ही डी कॅप्सूल आणि आचार्य स्प्रे किट.
हा, डी कॅप्सूल नात्यारे स्प्रे किट वापरले.
हा, हे दोन्ही पण वापरलंय.
हो.
बरं, हे दोन्ही वापरून तुम्ही समाधान आहे?
समाधान आहे.
अतिशय.
हा.
ओके, धन्यवाद.